श्रीगोंदा फॅक्टरी इथं नवरी नवरदेव यांना मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्यास प्रतिबंध करत जातीवाचक शिवीगाळ केली असून या विरोधामध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्याची मागणी करण्यात येते.
श्रीगोंदा फॅक्टरी येथील नवीन लग्न झालेले नवरी नवरदेव गावातील मंदिरात दर्शनासाठी जात असताना आरोपी सुशांत गुंजाळ, कमलेश गुंजाळ, संदीप गुंजाळ, सिद्धेश गुंजाळ, शुभम कुसेकर आणि इतर पंधरा ते वीस अनोळखी व्यक्तींनी प्रतिबंध करत मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली. यावेळी या घटनेतील फिर्यादीने श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दाखल करत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल असताना देखील अटक करण्यात आली नसून परंतु संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल केला असताना देखील अटक करण्यात आली नसून पोलिसांनी आरोपींना अटक न केल्यामुळे आरोपींचे मनोधैर्य वाढले असून अनिकेत ससाणे हा जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना आरोपींनी रुग्णालयात येऊन फिर्याद मागे घ्या अन्यथा मारून टाकू अशी धमकी दिली आहे. आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे कुटुंबाच्या जीविताचे काही बरे वाईट झाल्यास आरोपी जबाबदार राहणार असून लवकरात लवकर घटनेतील आरोपींना अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी चंद्रकांत काळोखे, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष सुनील उमाप यांची उपस्थिती होती. यावेळी भीमशक्ती जिल्हा संघटक पीटर सुतार, साहेबराव काते, सीमा ससाणे, संदीप ससाणे, अनिकेत ससाणे, शशिकांत ससाणे, कमल ससाणे, कामिनी सकट, संदीप सकट, सुनील सकट, चंद्रकांत ससाणे यांसह पदाधिकारी उपस्थित होते.
फॅक्टरी राहणार आणि लहुजी शक्ती सेनेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहते. अं, श्रीगोंदा फॅक्टरी येथे तेवीस तारखेला एक अ, दुर्घटना घडली. त्याच्यामध्ये मुलांना मारहाण केली. दर्शनासाठी नवरी नवरदेव गेले असता नवरदेव म्हणजे संदीप ससाने आणि नवरी नयना ससाने हे दोघं जण आणि त्यांच्यासोबत आमच्या घरातलेच अ, म्हणजे त्यांचे वरिष्ठ म्हणजे वयस्कर ते पण गेले होते. तर ते गेले असताना दर्शनासाठी आतमध्ये मंदिरात अ, जात असतानाच त्यांना बाहेर बोलून घेतलं अनिकेत ससाने यांना आणि खूप मारहाण केली. जवळजवळ वीस पंचवीस अ, मुलं होते. तर त्यांनी सगळ्यांनी अ, पार एकदम ब्लॉक वगैरे सगळं घेऊन दगडाने ह्यांनी पार डोकं ठेचून इथं पार असं सुजलं होतं पूर्ण तोंड बिंड सगळ्यांनी लाकडाने ह्यांनी काठ्यांनी खूप मारहाण केली. अ, खूप वाईट अशी घ- घटना घडली ती. आणि नवरीचा पण विचार न करता, एक लेडीज होती सोबत तरी सुद्धा त्यांनी न विचार करता, त्यांची बहीण जर असती तर असं कोणी केलं नसतं असं मला वाटतं. कारण अ, एक लेडीज ती नवीन घरातच अ, गेलेली असते पहिल्यांदा, आणि ती असताना सुद्धा त्यांनी काही विचार न करता खूप मारहाण केली. आणि ते मुलं, आमची मागणी एवढीच आहे, आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे आणि अं, आम्हाला प्रत्येक वेळेस अं, त्रास होतो त्यांचा, तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्या गुन्हेगारांना पकडण्यात यावं, एवढीच आमची मागणी आहे.
आताची मागणी काय तुमची?
आणि पोलीस संरक्षण व्हावं आणि खोटे गुन्हे दाखले दाखल केलेत आमच्यावरती. आमच्या घरच्यांचा त्याच्यात काही संबंध नसताना त्यांचे नावं त्याच्यामध्ये आलेत आणि अं, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. त्याच्याच.
लिंपणगावला जी घटना घडली होती त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आज त्या विभागाचे डी वाय एस पी साहेब यांना भेटून आज आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे. घटना दुर्दैवी आहे, पण त्याची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई या ठिकाणी करण्याचं आश्वासन आपल्या त्या शेवगाव श्रीगोंदा कर्जत विभागाचे डी वाय एस पी साहेब यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने बरोबर ज्या पद्धतीने यांच्यावर मातंग समाजाच्या माणसावर तीनशे चोवीसचा जो काही खोटा गुन्हा दाखल केला होता त्याची बी चौकशी करून त्या गुन्ह्यातून नाव वगळण्याचं आश्वासन त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला आहे ते पोलीस समाज त्या ठिकाणी भयभीत झालेला आहे. समाज खऱ्या अर्थाने मुलांना शाळेत त्या ठिकाणी पाठवायला तयार नाही. त्या भीतीपोटी समोरच्या गुंड प्रवृत्तीच्या असणाऱ्या लोकांच्या भीती भीतीपोटी आज मुलं घरामध्ये बसून आहेत, तर म्हणून पोलीस संरक्षण सुद्धा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम डी वाय एस पी साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या या सर्व प्रकरणाची माहिती घेऊन जे संबंधित आरोपी, खरे आरोपी त्याच्यामध्ये जे आहेत, ज्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावर निश्चितप्रमाणे अटक करून कारवाई करण्यात येईल आणि ताबडतोब त्यांच्या त्वरित त्यांना अटक करण्याची कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. असा प्रकार या ठिकाणी घडू नये अशी म्हणून आपल्या समाजाचे नेते चंदूभाऊ काळोखे असतील, मी असेल आणि डी वाय एस पी साहेब असेल, सगळ्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने चर्चा झाली पाहिजे, खोट्या ॲट्रॉसिटी झाल्या नाही पाहिजेत. पण जी खरी ॲट्रॉसिटी जर असेल मग तो कितीही घरचा मोठा गुंडा जरी असला, कितीही पैशावाला जरी असला तर त्याला अटक त्या ठिकाणी पोलीस प्रशासन करेल असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.
नमस्कार. श्रीगोंदा तालुक्यातून तालुक्यातील लिंपणगाव येथे परवा एक दुर्दैवी घटना घडली. हा संदीप ससाने याचं नुकतंच लग्न झालं आहे. लग्नाच्या तिसऱ्या दिवशी तो आणि त्याची पत हा दुसऱ्या दिवशी नवरी सह ते मंदिरात जात असताना काही समाजकंटकांनी त्यांना मंदिरात जाण्यास मज्जाव केला आणि या जात असताना पुन्हा यांनाच मारहाण केली. आता त्या संदर्भात एफ I R दाखल झालेला आहे आणि काही आरोपी इथं येऊन यांना दमदाटी करून परत फरारही झालेले आहे. मूळ मुद्दा असा की जे हा नवरा नवरी यांना मारहाण करून एक इथं एक तुझा मुलगा आलेला आहे अनिकेत नावाचा, त्याचं वय वर्ष सतरा आहे, त्याच्या नाकाला फ्रॅक्चर आहे. तर त्यांना फिर्याद दाखल झाली जी ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून इथं सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. ती ते आणि त्याची आई या ठिकाणी तिथं ॲडमिट होती. तर ते जे आरोपी आहेत तिथं इथं सिव्हिल हॉस्पिटलला येऊन सुद्धा त्यांनी तिथं दादागिरी केली आणि सांगितलं की तुम्ही जर परत गावात जर आले तर आम्ही तुम्हाला मारहाण करू. ही सगळी बाब ही कळल्यानंतर आम्ही आम्हाला निरोप आल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय ओलासाहेब यांना फोनवरून संवाद केला. त्यांनी तात्काळ त्याच विभागाचे डी वाय एस पी सन्माननीय वाकरे साहेब यांना या ठिकाणी पाठवलं. या सर्व जे विक्टीम आहेत यांच्याशी चर्चा झाली, संवाद झाला आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येत्या सोमवारी नवरा नवरी आणि गावातील समाजातील काही मंडळी यांच्यासह मंदिरात प्रवेश केला जाईल. दुसरी गोष्ट, जे जात डोक्यात ठेवून जर काही अनुचित प्रकार घड घडवणार असतील किंवा घडवत असतील तर अशा आरोपींना ॲट्रॉसिटी जो दाखल झाला आहे त्याच्या अनुषंगाने अटक केली जाईल. या जसं आता सुनील भाऊंनी सांगितलं त्याच्यात आम्ही खोट्या ॲट्रॉसिटी दाखल न करणं हा आमचा हेतू असतो. खोट्या ॲट्रॉसिटी ज्या होत्या त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाहीत. पण आज या ठिकाणी एवढी मोठी मानवतेला काळीमा लावणारी घटना घडलेली आहे, याचं कुणीही समर्थन करणार नाही. म्हणून केवळ आमचा समाज म्हणून नाही की हा त्यांनी मात्र जो त्यांचा हेतू होता तो हेतू साध्य होऊ नये, समाजात विषमता निर्माण होऊ नये, समाजात समता, बंधुता, अखंडता ही कायम राहिली पाहिजे. हा संविधानाचा जो मूळ गाभ आहे त्याला अनुषंगाने राहून आम्ही कायद्याचं पालन करून सगळी वागणारी माणसं आहोत. या ठिकाणी एवढी इथं जे महिला मंडळ याच्यातली बरीचशी गेली, ही सगळी पोट खळगी भरण्यासाठी तिथं कामाला आलेली माणसं आहेत. ही एकाच गावात जरी जरी असतील तर हे पूर्ण सासने आणि कुणी सकट असे नाहीत, हे सगळी कामाला आलेली माणसं आहेत. त्याच्यामुळे यांचं एकोपा नाही, हे राहताना एकत्र आहेत पण कामाला जायला एकत्र आहेत, यांच्यावरच अन्याय होतो. ही दुसरी बाब आहे, ही दुसरी वेळ झालेली आहे. तर आम्ही या आपल्या माध्यमातून माझं सगळ्या नम्र आव्हान आहे आणि पोलीस प्रशासनाला पण आव्हान आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे जे ब समाज बांधव आणि भगिनी आहेत त्यांना तिथं सन्मानानं मंदिरात घेऊन जावं.
N T V news Marathi, Shrigonda, Ahmednagar.